अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा महामिडीया चोवीस, सदैव तत्पर.
रुकडी जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्वांच्याच मुखात असलेलं नाव म्हणजे अतिश शिंगे. आज आमचे प्रतिनिधी रोहन देसाई यांनी त्यांच्याशी प्रत्यक्ष संवाद साधला असता अतिश शिंगे हाच आपल्या हक्काचा व कामाचा माणूस म्हणून जनसेवेसाठी सदैव कटिबद्ध राहणार असल्याची भावना बोलून दाखवली. चला तर मग प्रत्यक्ष पाहूया. जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेच्या राजकारणात रुकडी जिल्हा परिषद मतदारसंघ हा नेहमीच केंद्रस्थानी असतो. यावेळी हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव झाला असून अनेक गावे पुढारी गुडघ्याला बाशिंग बांधून सज्ज आहेत. खासदार धैर्यशील माने यांच्या परीक्षेत कोण पास होणार याकडे सुज्ञ मतदारांचं लक्ष लागून आहे. इकडे तरुणाईत प्रचंड क्रेज असलेले व विकास कामाच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचलेले अतिश शिंगे हेच प्रबळ दावेदार असल्याची भावना जनमानसातून पाहायला मिळते आहे. आमचे महामेडिया चोवीसचे प्रतिनिधी रोहन देसाई यांनी त्यांच्याशी संवाद साधला असता आमचे आशास्थान खासदार धैर्यशीलदादा माने साहेब यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवणार असल्याची भावना बोलून दाखवली. मतदारसंघात रुकडी गाव हे लोकसंख्येने मोठे असून गावास राजकीय वलय प्राप्त आहे, तेव्हा येथील स्थानिक उमेदवाराला प्राधान्य मिळणे गरजेचे आहे. बाहेरील उसना उमेदवार लादल्यास जनता स्वीकारणार नाही अशी परिस्थिती आहे. तेव्हा जनतेच्या हक्काचा व कामाचा माणूस म्हणून ओळख लाभलेले अतिश शिंगे काय म्हणतायत ते पाहूया.
अतिश शिंगे हे खासदार धैर्यशील माने यांच्या गटातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. नेमकी या मतदारसंघासंदर्भात आणि या एकूण एकंदरीतच प्रलंबित प्रलंबित असणाऱ्या प्रश्नांसंदर्भात त्यांची भूमिका नेमकी काय?
वास्तविकता रुकडी गाव हे या मतदारसंघामध्ये सर्वात मोठं गाव आहे. गाव म्हणण्यापेक्षा शहराची व्याप्ती जशी असते तशी रुकडी गावाची व्याप्ती वाढली आहे. आणि त्या संदर्भात मी या गेल्या कित्येक वर्षापासून रुकडी गावामध्ये काम करत असताना सामाजिक जबाबदारी पूर्ण करत असताना या गावामध्ये रस्ते असू द्या, गटर असू द्या, स्मशान भूमींचे सुशोभीकरण असू दे, सामाजिक जे उपक्रम राबवतात त्या लोकांना निवारा शेड असू दे, सभागृह असू दे, अशा बऱ्याचशा विकास कामांच्या माध्यमातून मी खासदार माने साहेबांच्या मार्गदर्शनाखाली रुकडी गावामध्ये तीन ते चार कोटी रुपयाचा निधी या तीन वर्षामध्ये आणलेला आहे. माल्यासारखे गाव असू दे, चोकाकसारखं गाव असू दे, तासगावसारखे गाव असू दे, या सर्व गावामध्ये निधी आणण्याचा मी प्रयत्न केला आहे आणि प्रत्यक्षात ती कामं पूर्ण झाली आहेत. आणि माझी एक कामाची पद्धत अशी आहे की मला डिजिटलचा कधी नेता बनवू वाटलं नाही आणि मी नेता मुळात होणार नाही, कारण मला कार्यकर्ता म्हणून जेवढं काम करता येईल ते मला सोपं वाटतं. लोकांच्या अडीअडचणीमध्ये, लोकांच्या दुःखामध्ये सहभागी होणं मला फारसं सोपं वाटतं, कारण मला आनंदाच्या क्षणाला जाता आलं नसलं तरी मी दुःखाच्या क्षणाला बिन बिन सांगता जातो, ही माझी स्वतःची ख्याती आहे. आणि मला रुकडी गावचा मतदारसंघातील आज आरक्षित पडल्यामुळे इच्छा व्यक्त करणे स्वाभाविक आहे, कारण मी त्या पद्धतीनं काम केलेले आहेत मागील तीन वर्षांपासून आणि सामाजिक कार्यात मी कायम पुढे असतो. कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा मी ग्रामपंचायतला सहकार्य केलेलं आहे. ज्या कुटुंबांना आधार नव्हता त्या सत्तर कुटुंबांना मी त्यावेळेस धान्य वाटप केलं आहे. प्रत्येक आज व्यसनापासून अलिप्त राहावं यासाठी क्रिकेट क्लब या माध्यमातून रुकडी गावामध्ये मी दोन हजार पंधरा साली पुन्हा क्रिकेटची स्थापना केली होती. अशा अनेक बऱ्याचशा गोष्टी आहेत. महिलांचा विषय असू दे, युवकांचा विषय असू दे, त्या सर्व विषयामध्ये अग्रेसर कायमस्वरूपी असतो. आणि निश्चित खात्री आहे की मला रुकडीवाले या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये विजयी करतील ही अपेक्षा मी व्यक्त करतो.
सध्या राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झालेली आहे. Kolhapur जिल्हा परिषदेच्या रुकडी मतदारसंघातून इच्छुक असलेले उमेदवार आणि रुकडीच्या बौद्ध समाजाचे विद्यमान अध्यक्ष अतिश शिंगे हे सध्या जिल्हा परिषदेच्या निवडणूक रिंगणामध्ये उतरण्यासाठी इच्छुक आहेत. या संदर्भात त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया. अतिश, आपण निवडणुकीच्या रणधुमाळीसाठी जिल्हा परिषदेच्या गटातून रुकडी मतदारसंघातून इच्छुक आहात अशी चर्चा सध्या रुकडी मतदारसंघात गावागावात आहे. या संदर्भात आपण काय सांगू इच्छिता?
खरं तर राजकारणासाठी आपण कधीच सामाजिक कार्य केलं नाही, पण राजकारणामध्ये संधी आली की त्या संधीचं सोनं करणं हे एका कार्यकर्त्याचं कर्तृत्व आणि काम असतं. जिल्हा परिषदचं आता मागासवर्गीय पुरुष हे आरक्षण पडलं, त्या संदर्भात मी रुकडी गावामधून खासदार माने साहेबांच्या पॅनेलमधून आणि खासदार माने साहेबांच्या विचारानं निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे.
रुकडी मतदारसंघातील परिसरातील युवकांच्या मुखात युवक नेता म्हणून अतिश शिंगे हेच नाव सध्या चर्चेत आहे. या संदर्भात आपण काय सांगाल?
मुळात आपण काम करत असताना नेता म्हणून कधी काम केलं नाही. एक युवकाचा मित्र, एक युवकाचा मोठा भाऊ किंवा युवकाचा छोटा भाऊ अशा पद्धतीने, एक युवकाचा सहकारी अशा पद्धतीने काम केलं. खासदार माने साहेब हे युवकच आहेत. त्यांच्या वयाच्या अठराव्या वर्षी का एकोणीसाव्या वर्षी ते ग्रामसदस्य होते, त्यावेळेपासून त्यांची सुरुवात झाली आणि आम्हालाही त्यांच्याकडून प्रेरणा मिळते की बाबा एखादा काम करत असताना त्याला वयाची कुठलीही अट नसावी. काम करणाऱ्या माणसाला वय कधीच आडवं येत नसते. काम करणारा माणूस कामच करत असतो. आणि युवकांच्या मध्ये कोणते ॲडमिशन संदर्भात असू दे, व्यक्तिशः त्यांचं विषय असू द्या, तो मी स्वतः हाताळतो. आज बरे बरेचसे युनिव्हर्सिटीमध्ये असतील, ॲडमिशनचे फी कमी करण्याचा असू दे, ॲडमिशन एखादं होत नसेल तर मी करतो. एखाद्या गरिबाचं जर आई वडील नसतील तर आम्ही दोन पैसे देऊन ते ॲडमिशन करण्याचा प्रयत्न करतो. ह्यामुळे माझ्या युवकांच्या मध्ये क्रेज आहे आणि असं वाटतं की बाबा आपल्यासाठी अतिश शिंगे इलेव्हन्थ आवरला उभा राहू शकतो आणि आपण जाता जाता कधीही त्याला हाक मारली तर ते थांबू शकतो. मला कसंही बोलू शकतात, ते कसंही विचारू शकतात, अशी एक आपुलकी असल्यामुळे युवकांच्या मध्ये क्रेज आहे. आणि निश्चितच या युवकांच्या ताकदीनं मी खासदार माने साहेबांच्या पाठीशी ही फौज कायमस्वरूपी ताकदीने पुढच्या काळात लावण्यासाठी कटिबद्ध असेल.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.